नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, Phyto Hormones Bio Science या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी आज श्री विठ्ठल रामनाथ आव्हाड यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आहे, निमोण पालखेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर या प्लॉटमध्ये अशा कारणास्तव आलोय मी की इथं बरेचसे जवळपासचे लोक म्हणत होते की तुमच्या या जमीनमध्ये कांदा पीक व्यवस्थित येणार नाहीये आणि हे पीक येणार नाहीये याचं कारण काय आहे हे शोधण्यासाठी तर त्यांनी काय केलं की विठ्ठल रामनाथ आव्हाड यांनी लागवड करून बघितली कांदाची की येतं का नाही हे पीक. आणि त्यांनी लागवड केल्यानंतर आज जी परिस्थिती तुम्हाला सगळ्या बाजूला दिसते ते परिस्थितीसाठी नक्की काय नियोजन केलं आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकूया. तर चला आपण आता त्यांच्याकडे जाऊया. तर मी आता प्रत्यक्ष आपण त्यांच्याकडून ऐकूया की त्यांनी नक्की कांदा पिकाला काय नियोजन केलं, कसं नियोजन केलं, किती फवारण्या झाल्या. तर आपण प्रत्यक्ष ऐकू. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
विठ्ठल रामनाथ आव्हाड, निमोण पालखेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
तुम्ही कांदा लागवड केली, हा तुमचा याचा कांदा आहे, आपला पावसाळी कांदा आहे, बरोबर, लाल कांदा आपण म्हणतो.
पावसाळी कांदा, लाल कांदा.
तर हा लागवडी करण्या अगोदर तुमचं मत काय होतं, लागवड केल्यानंतर आज तुम्हाला काय वाटतंय?
मी इकडे लागवड करायला लागल्यावर मला आजूबाजू सगळे म्हणत होते की या वावरामध्ये कांदा येणार नाही, कारण या वावरात कधी कांदे जमत नाही. तर मी एक प्रयत्न केला, लावून बघू आपण. आणि लावल्यानंतर मला वाटतं काय एक तणनाशक मारलं आणि दुसरा स्प्रे घेतला फायटोजेल आणि ऍक्टिव्ह सुपर ऍक्टिव्ह घेतलं आणि कांद्याचा रिझल्ट असा आला की एकदम हिरवेगारपणा आणि त्याची हाईट वगैरे आणि त्याचा फुटवा पण तसाच जाणवला मला. मग मला खूप असं आवडलं, म्हणून मी तुम्हाला फोन केला की सर मला कांद्याचा रिझल्ट आला, तुम्ही येऊन एकदा बघा. मला खूपच असा रिझल्ट आला का त्याच्यापेक्षा जास्त रिझल्ट मी कधी बघितलंच नाही असं.
बघितलंच नाही. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण त्यांनी फोन केला होता की आम्ही कांदा पीक लागवड करतोय. तर त्यांनी कांदा पीक लागवड केल्यानंतर फक्त मला वाटतं खताचे डोस टाकला असेल एक, आणि त्याच्यानंतर एक तणनाशकचा स्प्रे मारलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता खूप अवकाळी पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये बऱ्यापैकी कांद्याला प्रॉब्लेम येतो, पिवळे पडायचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यानंतर करपाचा प्रॉब्लेम येतोय. पण यांना आपण करप्या रोगासाठी आपल्या काही बुरशीनाशक न देता त्यांना फक्त सांगितलं की फायटो हार्मोन्स कंपनीचं फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह या दोन प्रोडक्टचा फवारणी करा. आणि त्यांनी फवारणी केल्यानंतर आज चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसात तुम्ही सगळीकडे बघू शकता जी पात आहे पूर्ण हिरवेगार पात झाली, सरळ झाली, पातीची वाढ झाली आणि सगळ्यात महत्वाचं पीळ पडायचं प्रमाण कमी झालंय तुमचं आणि कांदा एकदम चांगला वाटतो.
चौथा दिवस. हो,
तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधानी.
तर माझ्या शेतकरी मित्रांना काय संदेश देऊ शकता?
हेच सांगाल का तुम्ही कांदा जर लावला तर नाशिक नंतर जर काय स्प्रे घ्यायचा असेल तर हेच घ्या, फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह, याच्यासारखा स्प्रे दुसरा आहेच नाही.
नाही.
सगळ्यांनी ते वापरावा, म्हणजे आपलं कमी खर्चामध्ये एकदम चांगला रिझल्ट मी तरी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितला असा.
तर नक्की शेतकरी मित्रांनो, आपलं फायटो हार्मोन्स कंपनी जे काही प्रोडक्ट आहे त्याच्यात फायटोजेल असेल, सुपर ऍक्टिव्ह असेल, फायटो बूस्ट असेल, फायटोग्रो 76 असेल, नेचर सी, एनॉक्सी प्लस अशी भरपूर जी काही मोठी आपली नवीन आधुनिक तंत्रज्ञानाने तयार केलेली प्रोडक्टची हे आहे, एक आपण त्याला बास्केट म्हणू शकतो. तर नक्की आपल्या सगळ्या भाजीपाला पीक असेल, तुमचं कांदा, कोणतेही पीक असो त्याला वापरा, नक्कीच रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. तर शेतकरी समाधान हेच आमचं समाधान आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती केली की तुम्ही आमचे फायटो हार्मोनचे जे काही प्रोडक्ट आहे ते नक्की वापरा. धन्यवाद.